राज्य सरकारांचं की ज्यांनी ज्या तऱ्हेने ज्याला आपण म्हणतो की कोऑपरेशन केलं.
सर, पण म्हणजे एक कागदावरती आपल्याला तूट दिसते एक साधारण 93 ते 94 हजार करोडची. मात्र ज्या प्रकारे या सुधारणा झालेल्या आहेत, तुम्ही आधी जो उल्लेख केला क्रयशक्तीचा किंवा मागणी वाढणाऱ्या बाजारातून, दीर्घकालीन याचे जे परिणाम होतील त्यातून अर्थव्यवस्थेला अधिक गतीच येईल का? म्हणजे हा जो तुटीचा जो प्रश्न आहे तो आपसुकच दूर होईल?
कुठली तूट म्हणताय तुम्ही?
ही जी 93,000 ते 94,000 करोडची आत्ता दिसते, म्हणजे जी अंदाजित आहे, पण जी अर्थव्यवस्थेला गती मिळेल भविष्यामध्ये त्यामुळे मोठा परिणाम होईल?
अच्छा, म्हणजे रेव्हेन्यू हा बरोबर बरोबर. आता बरोबर. आता तुम्हाला एक बरोबर, म्हणजे विस्तृतपणे तुम्हाला सांगतो. जसं मगाशी मी तुम्हाला उल्लेख केला की जसं क्रिकेटमध्ये म्हणतात की टायमिंग महत्वाचं असतं बॅट्समनला, तसं इथे ते टायमिंग महत्वाचं आहे. आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून हे सुरू करतोय आणि नवरात्र संपेपर्यंत साधारण ज्याला आपण दुसरी तिमाही संपलेली असेल आणि आपले सण चालूच असणार आहेत. म्हणजे ज्याला आपण एक ढोबळमानाने म्हणतोय की इकॉनॉमीमध्ये की जो ऑक्टोबर तो डिसेंबर ही जी तिमाही असते ही एक ज्याला आपण म्हणू शकतो की क्रयशक्ती जास्तीत जास्त असते. आणि अर्थात त्यानंतरच्या म्हणजे आता ह्या वर्षी तर आपल्याला परत पावसाने चांगलाच हात दिलाय, त्यामुळे फसल जी येईल ती पण चांगली येईल.
हो.
आणि त्या 3 महिने नंतर दिवाळीचा मोसम आहे, मग ख्रिसमस आहे आणि या सगळ्यामध्ये ज्याला आपण म्हणतो खरेदीला एक उधाण येतं आणि ही खरेदी जशी वाढत जाईल तसा परत जीएसटी सुद्धा वाढेल. त्यामुळे सरकारला इथून फायदा दिसतोय आणि आपल्याला लक्षात येईल की साधारण जानेवारी आणि फेब्रुवारीचे जे नंबर्स येतील जीएसटीचे मासिक नंबर, त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की आता आपण समजा 1,85,000 करोड म्हणतोय आणि ऍव्हरेज समजा या सगळ्या प्रकारातून एक 45,000 म्हणजे साधारण 3,500 ते 4,000 करोड जरी कमी झाले तरी त्यानंतरच्या काळामध्ये त्याला परत एक उभारी मिळेल.
हां.
त्यामुळे सरकारचा जो उद्देश आहे की टॅक्स कमी केल्यानंतर जे लोक खर्च करतील आणि त्यातून परत आपल्याला महसूल मिळेल आणि हे ज्याला म्हणतो की एक हे चांगलं चक्र असतं, ज्याला आपण म्हणतो की एक मल्टीप्लायर इफेक्ट, ज्याला अर्थशास्त्रामध्ये म्हणतात की ज्याचा परिणाम हा वाढत वाढत जातो आणि त्याचाच मला वाटतं हा फायदा होईल आणि सरकारने मला वाटतं तेच उद्दिष्ट ठेवलं.
म्हणजे खर्च तर.